नमस्कार. स्विफ्ट चॅटबॉट वापरून इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचे मूल्यांकन गुण कसे नोंदवायचे? चला तर या माहितीपत्रकात आपण हेच सविस्तरपणे समजून घेऊया.
हा प्रश्न खूप शिक्षकांना पडलाय, पण काळजी करू नका. ह्या मार्गदर्शकामध्ये आपल्याला अगदी सोप्या आणि टप्प्याटप्प्याने सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
तर आपण काय काय बघणार आहोत? आधी ओळख करून घेऊ, मग गुण नोंदवण्याची प्रक्रिया समजून घेऊ, त्यानंतर पुढच्या विद्यार्थ्यासाठी काय करायचं, वर्ग दिसत नसेल तर काय करायचं आणि नवीन शिक्षकांसाठी काही सूचना आणि शेवटी एक छोटासा सारांश.
ठीक आहे, चला तर मग थेट सुरुवातच करूया. सगळ्यात आधी विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद करण्याच्या मुख्य मेनूपर्यंत कसं पोहोचायचं ते बघूया.
या फक्त चार सोप्या पायऱ्या आहेत. या फॉलो केल्या की आपण लगेच गुण नोंदवण्याच्या कामाला सुरुवात करू शकतो. खूप सोपं आहे.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. एका विद्यार्थ्याचे मूल्यांकन गुण सुरुवातीपासून शेवटपर्यंत अचूकपणे कसे नोंदवायचे ते पाहू.
आपण गुण भरायला सुरुवात करण्याआधी ही सिस्टेम आपल्याला योग्य वर्ग, विषय आणि विद्यार्थी निवडायला मदत करते. यामुळे काय होतं की पुढे जाऊन कोणतीही गडबड होत नाही.
पुढे आपल्याला प्रश्नांची एक यादी दिसेल. आपल्याला फक्त प्रत्येक प्रश्नासाठी विद्यार्थ्याला मिळालेले योग्य गुण दिलेल्या पर्यायांमधून निवडायचे आहेत.
आता ही एक खूप महत्वाची पायरी आहे. प्रत्येक प्रश्नाचे गुण निवडल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करायला विसरू नका. आधी गुण निवडा आणि मग सेव्ह करा.
शेवटच्या प्रश्नापर्यंत हीच प्रोसेस फॉलो करायची आहे, फक्त एक छोटासा बदल आहे. शेवटच्या प्रश्नावर सेव्ह अँड कंटिन्यू ऐवजी आपल्याला फिनिश सर्वे या बटनावर टॅप करायचं आहे.
आणि बस, आता फक्त कन्फर्मवर टॅप करायचं आणि त्या विद्यार्थ्याची नोंद पूर्ण झाली. किती सोपं आहे, नाही का?
बरं, एका विद्यार्थ्याचं तर झालं, पण आता बाकीच्या विद्यार्थ्यांचं आणि दुसऱ्या वर्गांचं काय करायचं? चला, ते समजून घेऊया.
इथे एक महत्वाचा फरक लक्षात घ्या. एकाच वर्गातल्या पुढच्या विद्यार्थ्यासाठी गुण नोंदवणं सोपं आहे. फक्त "Record performance of other student" निवडा. पण जर वर्ग बदलायचा असेल तर मात्र तुम्हाला होम मेनूवर जाऊन सगळी प्रक्रिया नव्याने सुरू करावी लागेल.
आता एक अशी समस्या बघूया जी बऱ्याच जणांना येते. समजा आपण लॉग इन केलं, पण आपले वर्गच यादीत दिसत नाहीत. मग काय करायचं? असं होऊ शकतं की तुम्हाला तुमचे नेमून दिलेले वर्ग दिसत नसतील, पण घाबरू नका. यावर सिस्टममध्येच एक अगदी सोपा उपाय दिलेला आहे.
यावर एक अगदी सोपा उपाय आहे, एडिट रजिस्ट्रेशन. यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टींची गरज आहे. एक म्हणजे शाळेचा युडाईस क्रमांक आणि दुसरा म्हणजे आपला शालार्थ आयडी. हे दोन्ही टाकून कन्फर्म केलं की तुमचे वर्ग दिसायला लागतील. तर UDISE क्रमांक म्हणजे काय? हा आपल्या शाळेचा एक युनिक कोड असतो, जो भारतातल्या प्रत्येक शाळेला दिला जातो. त्यामुळे तो अचूक असणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि दुसरी गोष्ट, शालार्थ आयडी, ज्याला आपण टीचर कोड म्हणूनही ओळखतो, हा आपला वैयक्तिक ओळख क्रमांक आहे, जो आपल्याला आपल्या शाळेच्या वर्गांशी जोडतो.
आता एक खूप महत्वाची सूचना, विशेषतः जे शिक्षक शाळेत नवीन आहेत किंवा नुकतेच बदली होऊन आले आहेत त्यांच्यासाठी. कृपया याकडे लक्ष द्या.
तर मुद्दा असा आहे की तुम्ही नवीन असा किंवा बदली होऊन आलेले असा, तुमचे वर्ग यादीत दिसण्यासाठी एडिट रजिस्ट्रेशन ही प्रक्रिया सगळ्यांसाठीच आवश्यक आणि प्रमाणित आहे.
चला तर आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं त्याचा एक छोटासा आढावा घेऊया, म्हणजे सगळे महत्वाचे मुद्दे आपल्या लक्षात राहतील.
मुख्यतः काय लक्षात ठेवायचं? पहिला म्हणजे चार चौकोनी आयकॉन वापरून मेनूमध्ये जायचं. दुसरं, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सर्वेक्षण पूर्ण करायचं आणि प्रत्येक प्रश्नानंतर सेव्ह करायचं. आणि तिसरं, जर वर्ग दिसत नसतील तर UDIC आणि शालार्थ ID वापरून एडिट रजिस्ट्रेशन करायचं.
चला, गुण नोंदवायला तर आपण शिकलो, पण आता खरा प्रश्न हा आहे की ह्या माहितीचा, या डेटाचा उपयोग विद्यार्थ्यांची प्रगती अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी कसा करता येईल, यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.